फक्त तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळालेला आहे पण माझ्या अपेक्षेपेक्षा खरंच कमी मिळालेलं आहे मला पाचोरा आणि मतदार मतदारसंघातल्या तमाम जनतेवर प्रचंड असा आत्मविश्वास आहे की या पाचोरा शहराने गेल्या पंचवीस वर्षात असे अनेक आले पण त्यांनी या सगळ्यांचा दबाव झुगारत यांचे सगळ्यांचे आमिष झुगारत शिवसेना आणि शिवसेनेच्या परिवारावर प्रचंड असं प्रेम केलंय आणि त्याचं द्योतक आपल्याला आज पाहायला मिळालं मी मला असं वाटतं की दोन हजार एक पासून तर आत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत या शहरामध्ये कधीही मला मताधिक्य कमी राहिलेलं नाही आज तर इतिहास झाला की आज या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेने मी स्वत आजपर्यंत माझ स्वतःचं रेकॉर्ड ब्रेक करत आलो मी पहिल्यांदा या जनतेनी मला विधानसभेला अठ्ठावीस हजाराचं मताधिक्य दिलं मीच माझं रेकॉर्ड तोडलं आणि चाळीस हजाराचं मताधिक्य मला दिलं या शहराने मला विधानसभेला दहा हजाराचं मताधिक्य दिलं पण आज माझ्या पत्नीला मानावं लागेल माझं रेकॉर्ड तिने ब्रेक केलं आणि पाचोरा शहरामध्ये मला दहा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं तिने बारा हजार मत घेऊन या ठिकाणी विजय प्राप्त केला मंजे, हा खरा म्हणजे एक इतिहास या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळे पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेचे मी मनापासून आभार मानत असतानाच माझा हा पाचोरा आणि भडगाव शहरातल्या जनतेला आजचा हा विजय त्यांना समर्पित करत चारही बाजूने त्या ठिकाणी भाजपने घेण्याचा प्रयत्न केला होता मात्र निराशाजनक त्या ठिकाणी मला आत्मविश्वास होता मला नेत्यांशी कोणाशीच गाई घेणं देणं नाही जर का माझ्या मतदारसंघातली जनता माझ्या पाठीशी इतकी खंबीरपणे कायमस्वरूपी उभी असेल तर कितीही नेते येऊन गेले तर त्यांना मी धगमगत नाही आणि त्याच पद्धतीचं दाखवून देण्याचं काम माझ्या जनतेने केलं मला इतका मोठा प्रचंड प्रमाणात यश दिलं परंतु दुर्दैवाने भडगाव शहरात चार जागा गेल्या आणि पाचोरा शहरात माझ्या सहा जागा गेल्या त्या शंभर टक्के अनपेक्षित गेल्या एक जागा तर एकोणावीस मतांनी गेली एक काहीतरी चाळीस पंचेचाळीस मतांनी गेली जो काही पराभव झाला त्या पराभवाला डायरेक्ट नाकारलं जनतेने असं अजिबात झालं नाही कुठेतरी निसटता पराभव माझ्या पाचोरा शहरात आणि भडगाव शहरामध्ये झाला माझ्या मते, मते शंभर टक्के जागा खालच्या पण आणि वरच्या पण ह्या निवडून आलेल्या आहेत असं मी समजतो दुर्दैवाने ज्या काही पाचोरा शहरात सहा आणि भडगाव शहरात चार जागा गेल्या मी त्यांचं देखील माझ्या नगरसेवकांचं अभिनंदन करतो परंतु दुर्दैवाने तो, तो पराभव हो आपल्याला मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांच्या देखील पत्नी त्या ठिकाणी म्हणून निवडून आल्या खरं म्हणजे ते माझे मित्रच आहेत इलेक्शन मध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात ते इथं आले त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं आणि मी माझ्या पक्षाचं काम केलं जनतेने मला स्वीकारलं मी जनतेचं मनापासून अभिनंदन करतो मंगेश दादांचं देखील त्या ठिकाणी त्या ताई भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन नेमकं आज सकाळपासून तुम्ही बघत आहात की मी माझ्या पाचोरा आणि भडगावच्या दोन नगरपालिका असल्यामुळे सकाळपासून मी इथून हल्लेलो नाही दहा वाजेपासून त्याच्यामुळे नेमकं काय झालं मला माहित नाही ठीक आहे जय पराजय ह्या गोष्टी चालू असतात कुठेतरी चुका होता नंतर चुका दुरुस्त होता म्हणजे या विषयावर तर मी माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेच मतदारसंघातल्या मतदार बांधवांच मनापासून अभिनंदन करेल की ही जनता मी पहिल्यापासून सांगतोय की ही जनता फसव्या गोष्टींना आमिषांना आजपर्यंत बळी पडलेली नाही ती शंभर टक्के विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे आणि ते आज त्यांनी दाखवून दिलं की होय आम्ही विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या साहेब तर आपल्याला या ठिकाणी घेण्यासाठी सर्व विरोधक एक झाले होते, होते। नाही मी तेच म्हणतो तुम्हाला की विरोधक फक्त नेते एकत्रित झालेले ने होते जनता मेरे साथ ती भाई मला नेत्यांचा मी पहिलेच सांगितलं मला नेत्यांचा फरक पडत नाही माझा कार्यकर्ता आणि मतदार शाबूत होता त्याच्यामुळे मी कुठेही ढगमगलो शंभर टक्के जनतेने आज दाखवून दिलेलं आहे बरं तो असा तसा पराभव झाला नाही तिकडे तीन चारशे मतांनी झाला इकडे सात आठशे मतांनी झाला आता किशोर मारावत आमच्या कार्यकर्ता गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेचं प्रामाणिकपणे काम करतोय म्हणजे मी तर म्हणतो ना तर चोवीस तास कधी जर का त्याला फोन आला तर त्या ठिकाणी शंभर टक्के सेवेसाठी उपलब्ध राहील असा आमचा शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर आहे सगळेच उमेदवार तुम्ही बघून घ्या जर त्यांना बाहेर मार्केटमध्ये फिरायला का तर कोणीच बनणार नाही तो पुढारी सगळे कार्यकर्ते आहेत जनसेवक का आहेत समाजसेवक आहेत आणि त्या समाजसेवकांच्या मागे माझी पाचोरा आणि शहरा भडगाव शहरातली जनता ही खंबीरपणे उभी राहिली मला नेतेन पुढाऱ्यांची काही घेण नाही माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी माझी जनता सक्षमपणे उभी राहिली असं मला सार्थ आहे नहीं, पेपा एक लक्षात ठेवा मला काही वेळ लागलेला नव्हता मी माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मी जेव्हा घोषणा केली मला मी पहिली गोष्ट म्हणजे मी प्लेन माइंड राजकारणी माणूस आहे असं झाकून लपून त्यांच्यासारखं नाही माझ जे काय आहे ते क्लिअर कट ओपन आव्हान केलं सगळे एकत्रित आले सगळ्यांनी मला घेरण्याचा प्रयत्न केला मी तडजोड करू शकलो असतो जाऊ द्या बाबा तुम्ही भरगाव घेऊन टाका मला पाचोरा देऊन टाका पण मला असं राजकारण जमत नाही माझा स्पष्ट आहे की आम्ही जर का लोकसभेला रक्ताचं पाणी करतोय इतक्या प्रामाणिकपणे मी माझा शिवसैनिक काम करतोय आणि तुम्ही चारच महिन्यात आलेल्या विधानसभेमध्ये दहा दहा वर्ष माझ्याशी गद्दारी करताय अपक्ष उमेदवार उभा करताय आमच्या पाठीत खंजीर खुपसताय आमच्या विरोधात रसद पुरवली जाते आणि तरी जर का आम्ही सहन करणार असू तर ते आमचं रक्त नाही आम्ही गद्दारी कधीही सहन करत नाही जे काही प्रामाणिकपणा आमच्यातला आहे तो प्रामाणिकपणा आम्ही कायम स्वरूपी दाखवण्याचा प्रयत्न करतो जेव्हा जेव्हा युती असेल त्या त्या वेळेस माझ्यासह एकही शिवसैनिक हा गद्दारी करणार नाही पाठी खंजीर तुफसणार नाही एकदा निर्णय झाला तर त्या निर्णयाच्या पाठीशी तो खंबीरपणे उभं राहील हे वारंवार आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न केला पाचोरा आणि भरगाव शहराचा विकास करायचा असेल त्याला जर का विकासाचं पॅटर्न म्हणून आपल्याला महाराष्ट्रात दाखवायचं असेल तर त्याच्यासाठी सत्तेशिवाय शानपण चालत इथे दोघे नगरपालिकांमध्ये आज नगराध्यक्ष आले मी आमदार आहे आणि उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब या नगराचे महाराष्ट्रातले नगरविकास मंत्री आहेत त्याच्यामुळे शंभर टक्के विकास हा पाचोरा आणि भडगाव शहराचा होणार त्याच्यामुळे माझी जनता ही शंभर टक्के हुशार आहे आणि त्या जनतेने विकासाला मत दिलं विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि त्याच द्योतक आज या ठिकाणी दिसत आहे मी आपल्याला खात्री देतो की भडगाव शहर हे शहर की ग्रामीण हे ओळखलं जात नव्हतं मी त्याला कुठेतरी शहराचं रूप देण्याचा प्रयत्न केला आता शंभर टक्के भडगाव शहर हे शहर म्हणून ओळखलं जाईल पाचोरा शहरामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या कम्प्लीट करण्याचा प्रयत्न केला एक विषय फक्त पाण्याचा बाकी आहे त्याला मी वर्ष दोन वर्षामध्ये चोवीस तास पाणी मला कसं देता येईल हा प्रयत्न माझा असणार आहे आणि ज्या उर्वरित ज्या सर्वांगीण विकासाच्या गोष्टी आहेत त्या विकासाकडे माझं लक्ष असतं